शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात आता काही बदल व्हायला लागलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज केरळ ते पश्चिम महाराष्ट्र अगदी गोव्यापर्यंत एक ट्रप तयार झाली आणि पर्यायाने पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात आज मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस आणि गारपीट झाल्याची माहिती मिळाली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागात, सोलापूरच्याही काही भागामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. थोडं दक्षिण धाराशिवला देखील किंवा अहिल्यानगरच्याही दक्षिणेला म्हणजे जामखेड, श्रीगोंदा वगैरे भागामध्ये देखील किंवा दौंड वगैरे भागात देखील ढगाळ परिस्थिती काही ठिकाणी आहे. या भागामध्ये सध्या देखील जे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे अगदी लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी भागात अजूनही पावसास अनुकूल वातावरण आहे. जवळपास दोन मेपर्यंत ही उष्णतेची लाट सध्याच्या अंदाजानुसार तरी कायम दाखवण्यात आली आहे. आपण बघतो की उष्णतेची लाट कायम असून जवळपास प्रत्येक दिवशी यामध्ये कमी अधिक प्रमाणात बदल होतोय. मात्र अगदी दोन मेपर्यंत ही अशीच राहण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने सध्या महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे, परंतु तरी देखील स्थानिक वातावरण हे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात तयार होत आहे. जी एफ एस मॉडेलने सत्तावीस तारखेपासून हवामानात बदल दाखवला आहे. पुढे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मे महिन्यामध्ये भारतामध्ये पावसाळी प्रमाण अधिक वाढणार आहे आणि मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव हा अगदी एक मेपासूनच आपल्याला जाणवायला लागणार आहे. अनेक राज्यांमध्ये या पावसाची हजेरी लागणार आहे आणि त्याला महाराष्ट्रही अपवाद नाही. महाराष्ट्रातही पावसाळी परिस्थिती मे महिन्याच्या सुरुवातीपासून असणार आहे. जी एफ एस मॉडेलने जरी अंदाज दाखवला नसला तरी ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र कोल्हापूर, सांगली भागात आज पावसाचा अंदाज दिलेला होता आणि तो उद्याही दिलेला आहे. चोवीस तारखेला देखील विरळ स्वरूपात पश्चिम महाराष्ट्रात वातावरण असू शकतं.
पंचवीस तारखेला आपण बघतो केरळ ते जवळपास कर्नाटकच्या बहुतांश भागात पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. सव्वीस तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण वाढतंय, दोन्ही समुद्रात बाष्प वाढतंय. सत्तावीस तारखेपासून पूर्व भारतापासून तर केरळपर्यंत, अगदी कर्नाटकपर्यंत बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील सर्व राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. पूर्वेकडून हे पावसाळी वातावरण उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, ओरिसा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ या राज्यांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या दिशेने किंवा अगदी पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या काही भागात पुन्हा एकदा एकोणतीसला पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. तीस तारखेला अनेक राज्यात मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह जोरदार गारपिटीसह पाऊस अनेक राज्यांमध्ये पूर्व भारतामध्ये होणार आहे, विदर्भात होणार आहे. महाराष्ट्रात वातावरण स्थानिक तयार होणार आहे. अगदी केरळपासून कर्नाटकच्याही बऱ्याच भागात वातावरण बदलणार आहे. जोरदार पावसाळी वातावरण पूर्व विदर्भामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू, तेलंगणा या भागात पावसाळ्याची परिस्थिती एक तारखेला तयार होणार आहे. हा अंदाज आपण केवळ दोन तारखेपर्यंतच बघणार आहोत, कारण दोन तारखेनंतर गुजरात आणि राजस्थानच्या काही भागात एक डब्ल्यू डी तयार होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पुन्हा येणाऱ्या कोरड्या वाऱ्यांमुळे पूर्वेकडून सरकलेलं वातावरण पुन्हा मागे सरकण्याची शक्यता आहे. आत्ताचा अंदाज आपण जर एक तारखेपर्यंत किंवा दोन तारखेपर्यंत बघितला तर केवळ गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण आहे. थोडंफार भंडारा किंवा वर्ध्याच्या काही भागात असू शकेल, परंतु महाराष्ट्रात इतरत्र वातावरण दाखवलेलं नाही. आता आपण ही जर परिस्थिती बघितली तर आज आपण बघतो सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. अर्थ स्थानिक वातावरण तयार होत असतं, त्यामुळे पावसाचा अंदाज कायम आहे. जेव्हा हा अंदाज आपण अगदी सहा मेपर्यंत पुढे घेतो तेव्हा महाराष्ट्रात जरी वातावरण वाढत नसलं तरी देखील पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढणार आहे. आणि थोडं आपण जर बारकाईने नजर टाकली तर थोडं राजस्थान आणि गुजरातवर देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि पावसाचा जो प्रभाव आहे तो अगदी पूर्व भारताकडून प्रशांत महासागराच्या उत्तरेकडून भारतामध्ये प्रवेश करतोय असं दिसतंय. त्यामुळे वातावरण बऱ्यापैकी बदलेल. हे आपण सकाळी आज सांगली परिसरात गारपिटीचा अंदाज दिलेला होता, पावसाचा अंदाज दिलेला होता.
उद्या देखील या परिसरामध्ये थोडाफार ढगाळ परिस्थिती असणार आहे. फार प्रभाव नाही, परंतु वातावरण तयार होईल. तीच परिस्थिती आपल्याला थोडी चोवीस तारखेला दिसते. चोवीस तारखेला देखील काही भागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात वातावरणाचा अंदाज आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पंचवीस तारखेलाही वातावरणाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून तयार होत असलेल्या वातावरणाचा परिणाम सातारा, सांगली, कोल्हापूर भागात, सोलापूर भागात स्थानिक वातावरणात पोषक तयार झाल्यास होऊ शकतो असा अंदाज आपल्याला सव्वीसला आहे. आपण बघतो की आता हे नवीन जे वातावरण तयार होणार आहे हे वातावरण चंद्रपूर आणि गोंदियाच्या भागात सत्तावीस तारखेला असणार आहे. अठ्ठावीस तारखेपासून वातावरणात खूप बदल होईल. पूर्व विदर्भ असेल किंवा गुजरात असेल किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरण तयार होईल. आपण बघतो तर एकोणतीस तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगा असतील, नंदुरबार, ज नाशिक असेल किंवा अगदी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, वाशिम, हिंगोली या सर्व परिसरामध्ये वातावरण बदलणार आहे. आपल्याला खूप मोठा बदल वातावरणामध्ये तीस तारखेला दिसतोय आणि आपण हे सकाळच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं होतं. एक तर आपल्याला उत्तर भारताकडे म्हणजे गुजरात आणि राजस्थान, मध्य प्रदेशच्या काही भागात डब्ल्यू डी तयार होत असल्यामुळे त्याही दिशेने जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. गारपीट देखील होऊ शकते. मात्र त्याहीपेक्षा जास्त वातावरण हे गोंदिया, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ भागात असणार आहे. त्यामुळे गोंदियामध्ये जे फळबागायतदार आहेत किंवा नागपूर आणि भंडाऱ्यामध्ये जे फळबागायतदार आहेत यांनी जर फळाचं काही नियोजन करणं म्हणजे जर काढणीला फळं आली असतील तर त्याचं नियोजन हे मे महिन्याच्या अगोदर करावं ही त्यांना एक विनंती आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.